नमस्ते, मी Jitendra Patil, additional E R O, Bhusawal विधानसभा मतदारसंघ. आज अ, माननीय मुख्य निवडणूक आयोग, भारत सरकार यांच्या अ, सूचनेप्रमाणे आपल्या तालुक्याची, आपल्या मतदारसंघाची मतदार यादी आज पब्लिश करण्यात आली आहे. आजच्या मतदार यादीमध्ये एकूण मतदारांची संख्या दोन लाख चौऱ्याण्णव हजार एकतीस इतकी आहे आणि त्यापैकी एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे दोन इतके स्त्री आणि एक लाख बावन्न हजार चारशे एकोणऐंशी इतके पुरुष मतदारांची संख्या आहे आणि दिव्यांग मतदारांची संख्या दोन हजार दोनशे पन्नास इतकी असून थर्ड जेंडर हे सदोतीस आहे. एकूण मतदान केंद्राची संख्या आपली तीनशे चौदा आहे पूर्ण तालुक्यात आणि या एस एस आरमध्ये म्हणजे शॉर्ट समरी रिव्हिजन पिरियडमध्ये दोन हजार तेवीस साली मयत, दुबार आणि स्थलांतरित अशा एकूण एकवीस हजार इतक्या मतदारांची वगळणी आपण केली आहे आणि हा एक अ, उच्चांकच आहे या जिल्ह्यामध्ये. आणि जे आयोगाचं जे मुख्य भर जो आहे तो आहे अठरा ते एकोणीस जो वयोगट आहे, म्हणजे मुलं आणि मुलींचा, त्याच्यामध्ये आपली जी मतदारांची संख्या आहे ती मात्र तीन हजार सदुसष्ट आहे आणि आमच्या मतप्रमाणे ती अतिशय कमी आहे. तर मी सर्व जे नवीन मतदार होणारे आहेत आणि जे लग्न होऊन ज्या व्यक्ती, अ, ज्या मुली, ज्या स्त्रिया आपल्या मतदारसंघात आलेल्या आहेत त्यांनी नमुना सहा भरून नाव नोंदणी करावी आणि अठरा ते एकोणीस वयोगटातल्या सर्व महाविद्यालयीन तरुण आणि तरुणींना आवाहन करतो मी की ते आपले मतदार यादीमध्ये नाव नमुना सहा भरून शंभर टक्के येण्याचा अ, प्रयत्न करावा. आणि अजूनही पुरवणी मतदार यादी अ, बाकी आहे, तर या- याच्यानंतरच्या कालावधीमध्ये अ, आमचं जे प्रशासन आहे ते अठरा ते एकोणीस हा जो वयोगट आहे अ, त्यांना अ, गृहीत धरून आम्ही अ, मतदार नोंदणी वाढवायचा नक्कीच प्रयत्न करत आहोत.